पावसाळ्यात श्रावणातल्या सरी बरसायला लागल्या की संबंध सृष्टी हिरवीगार दिसायला लागते आणि त्याचबरोबर पाणथळ ठिकाणी उगवायला लागते ती म्हणजे पुनर्नवा. आयुर्वेदामध्ये यकृतासारख्या विकारामध्ये अतिशय दिव्य औषधी वनस्पती म्हणून मानली जाणारी पुनर्नवा ही आजच्या लाईफस्टाईल डिसीजचा परिणाम म्हणून जाणवणाऱ्या fatty liver changes, liver सिरोसिससारखे आजार, शरीरामध्ये रक्ताची कमतरतेचा होणारा परिणाम यासारख्या आजारामध्ये कशा पद्धतीने पुनर्नवेचा उपयोग केला पाहिजे, पुनर्नवेची मात्रा कशा पद्धतीने घेतली पाहिजे आणि याचा कुठल्या कुठल्या आजारामध्ये कशा पद्धतीने उपयोग होतो हेच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य. गेली 16 वर्ष आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतो. साधारणतः पाणथळ जमिनीच्या ठिकाणी साधारणतः दोन प्रकारची पुनर्नवा आढळते, ती म्हणजे पांढऱ्या आणि लाल रंगाची. साधारणतः सहज उपलब्ध होणारी लाल रंगाची पुनर्नवा ही लालसर छटा असणारी एक उत्तम प्रकारची रक्तवर्धक काम करणारी, शरीरातला कुठल्याही प्रकारचा शोथ नष्ट करणारी आणि त्याचबरोबर शरीरात असणारा पाचक पित्त याला सुधारणारी, ग्रहणीच्या ठिकाणी असणारा दुष्ट कफ नष्ट करणारी आणि त्याचमुळे शरीरामध्ये यकृतावर उत्तम पद्धतीने काम करणारी वनस्पती म्हणजे पुनर्नवा. पुनर्नवा हिच्या नावामध्येच नवीन निर्माण करण्याची क्षमता असल्यामुळे हिला पुनर्नवा म्हटलं जातं. ज्यावेळेसही शरीरामध्ये कुठल्याही कारणाने रक्ताचा क्षय झालेला असतो, त्याचबरोबर शरीरामधलं यकृताचं कार्य मंद झाल्यामुळे शरीर फॅटी लिव्हर चेंजेससारख्या मेटाबॉलिक डिसऑर्डरमध्ये जायला लागतं. अशा वेळेस शरीरामध्ये पुनर्नव्याचा काढा हा अतिशय उपयुक्त ठरतो. पुनर्नवाचे अनेक कल्प आयुर्वेदामध्ये उपलब्ध असले तरी साधारणतः श्रावण महिन्यानंतर सहज ही उपलब्ध होते. साधारणतः घोळेच्या भाजीप्रमाणे याचा भाजीचा उपयोग म्हणून जर सप्त्यातून 2 वेळा जरी याचा उपयोग केला तर मात्र शरीराचं वयस्थापन कार्य करण्यासाठी, शरीरातल्या सेल्सचं न्यू जनरेशन होण्यासाठी, डिजनरेटिव्ह चेंजेस नष्ट करण्यासाठी, शरीरात रक्ताची निर्मिती सुधारण्यासाठी आणि त्याचबरोबर यकृताचं कार्य सुधारल्यामुळे वयस्थापक कार्य होऊन रसायन कार्यासाठी म्हणून याचा उपयोग होतो. शरीरामध्ये कुठल्याही पद्धतीने यकृताच्या काविळासारख्या विकारामध्ये पुनर्नवाचा उपयोग होतो. पुनर्नवा ही शरीरात असणारा दुष्ट कफ नष्ट करते, ग्रहणीच्या ठिकाणी असणारं पाचक पित्त विकृती दूर करते आणि त्याचमुळे शरीरात कफाचं प्रमाण सुधारल्यामुळे, रक्ताभिसरण सुधारल्यामुळे शरीरामध्ये रक्तनिर्मिती सुधारायला मदत होते. शरीरात लागणारा आवश्यक पित्त शुद्ध करण्याची ताकद ही पुनर्नवाच्या ठिकाणी आहे. शरीरात कुठल्याही कारणाने लिव्हर सिरोसिससारखे चेंजेस किंवा फॅटी लिव्हर चेंजेस, जे अल्कोहोलचा मोठ्या प्रमाणात होणाऱ्या परिणामाचं स्वरूप किंवा दिनचर्येतल्या बिघाड्यामुळे अवास्तव वाढलेला वजनाचा परिणाम म्हणून ज्यावेळेस फॅटी लिव्हर चेंजेस दिसायला लागतात त्यावेळेस लिव्हरच्या सेल ह्यांच्या डॅमेजिंग वाढलेलं असतं. अशा वेळेस पुनर्नवाचा 20 mlचा काढा, सोरसाचा काढा हा साधारणतः 20 ते 21 दिवस घेतल्यानंतर ग्रेड 2चे फॅटी लिव्हर चेंजेस हे ग्रेड 1मध्ये दिसायलासुद्धा अतिशय फास्ट पद्धतीने याचा उपयोग होतो. याचे अनेकसे अनुभव आम्हाला सुद्धा जाणवत असले तरी वैद्यसुद्धा याचा राईट हँडेड ड्रग म्हणून मोठ्या प्रमाणात कल्पामध्ये उपयोग करतात. punarnava mandoor, पुनर्नवा अष्टक काढा, पुनर्नवाचा क्वाथ हा शरीरामध्ये मूत्रल कार्य म्हणून काम करतं. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे मूत्रविकार असतील किंवा किडनीचे विकार असतील किंवा शरीरामध्ये कुठल्याही कारणाने सूज वाढलेली असेल तर ती दूर करण्यासाठी पुनर्नवाचा उपयोग चांगल्या पद्धतीने होतो. पुनर्नवा ही काढा, कल्प, वटी, गुटी या स्वरूपात उपलब्ध असली तरी श्रावणानंतर मात्र आपल्या घराच्या आसपास मोठ्या प्रमाणात उपलब्ध होते. याची गोळीप्रमाणे किंवा मेथीच्या भाजीप्रमाणे सुक्या स्वरूपात घेतलेली भाजी किंवा स्वरस हा यकृताला अतिशय अमृताप्रमाणे काम करतो. त्यामुळे आपल्याला सहज उपलब्ध होणारी पुनर्नव्याचा वापर ऋतूप्रमाणे आर्द्र स्वरूपात करणं हे आपल्या यकृताला नवीन जीवदान देण्यासारखं ठरू शकतं. त्यामुळे आपण सुद्धा याचा उपयोग जरूर केला पाहिजे.